कोपऱ्यावरच्या खोलीत गच्च काळोखाची अळीमिळी गुपचीळी. पुन्हा पुन्हा तिथेच का बोलावतात ते काका? अवेळी आठवलं मग मनात शिरलेली ती भीतीची घारी मांजर तशीच ठेवायची कुलूप बंद आतल्या वळचणीवर. आणि अंधाराचा तो सम्राट हळूच येतो मागून, गाल धरत खरखरीत हातांनी घुसमटणाऱ्या दर्पाचं चॉकलेट पुढे करत. आता बोलायचं नाही हं, फिरू द्यायचे स्पर्श बिनबोभाट. आडाकडे बघत अंधार बाहुल्या मोजायच्या, आतल्या आत कळ दाबत तोंडात. आणि झालं झालं, पळ लाडक्या स्वप्नपरी. आणि मग पुन्हा घुसमुसळा मुक्का. चॉकलेट संपलं हा, उद्या छान छान बाहुली, पण आपलं गुपित कुठे सांगायचं नाही बरं का. कसं सांगू आईला, कसं सांगू? आई ग, आई ग, दुखतंय ग खूप, सांग ना त्या काकांना. नकोय मला बाहुली, नकोय मला चॉकलेट, मला काहीच नकोय ग, सांग ना त्या काकांना. तर तर तोंड दाबत आई कुजबुजली, इज्जत जाईल पोरी जगात, इज्जत जाईल. Child abuse. National Crime Record Bureau N C R B यांच्या दोन हजार बावीस सालच्या अधिकृत रिपोर्टनुसार चौसष्ट हजार चारशे एकोणसत्तर चिल्ड्रन सेक्शुअल अब्युजमेंट केसेस तर अडतीस हजार चारशे चव्वेचाळीस चिल्ड्रन रेप केसेस नोंदवण्यात आल्या. याचा अर्थ ताशी सात मुलांसोबत सेक्शुअल क्राईम तर चार जणांसोबत रेप होतोय. जानेवारी दोन हजार तेवीसच्या रिपोर्टनुसार दोन लाख त्रेचाळीस हजार दोनशे सदतीस केसेस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये पेंडिंग आहेत चाइल्ड सेक्शुअल अब्युजमेंटच्या. किती भयावह आकडा आहे हा, किती भयावह. म्हणजे माणुसकीच्या कुठल्या थराला आपण चाललोय ना याचा खरंच किळस वाटतो. ज्यावेळी लहान लहान मुलांना सुद्धा सोडलं जात नाही. किती विकृत आहे हे, किती विकृत. ही मुलं फक्त कुणाच्या घरातली लहान मुलं नाहीत, तर ही आपल्या देशाचं भावी भविष्य आहे आणि आपण ते सुरक्षित ठेवायला हवं. या मुलांचं बालपण आपण जपलं पाहिजे. कवितेच्या निमित्ताने ह्या एका विषयाला वाचा फोडणं खरंच गरजेचं वाटतं.
child_abusement थांबायला हवं आणि त्यासाठी आपण प्रत्येकाने सतर्क राहायला हवं. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या चांगल्या कवितेसह. तोपर्यंत नमस्कार, बाय.